MM न्यूज विटा.
लेंगरे येथे लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीच्या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते विलास बापूराव सगरे यांनी एक दिवसीय लक्षणीय उपोषण केले. यावेळी डेमोक्रॅटिक पार्टीच्या वतीने सागरे यांना पाठिंबा देण्यात आला. यावेळी डेमोक्रॅटिक पार्टीचे नेते संदीप तात्या ठोंबरे, सुरेश आयवळे, अध्यक्ष वीरूभैया फाळके, सागर माने, अभिजित सदाकळे, आनंदराव यादव, संतोष जानकर, यावेळी सकरल मुन्ना अण्णा, तलाठी पाटील मॅडम, ग्रामसेवक भोते अण्णा यांनी उपस्थिती लावली. किरण भगतसह मोनिका पाटील, MM न्यूज, विटा.
टोपी काढा आणि टोपीनं तोंड दिसना झालं. बस बस, पली बस. हा.
आज लेंगरे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते विलास सगरे यांनी लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीच्या जागेवर झालेल्या अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये शासनाचं लक्ष वेधण्यासाठी लाक्षणिक अशा पद्धतीचं उपोषण आज इथं आपण बघत असाल. इथं पाठीमागच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या समोर त्या स्मशानभूमीमध्ये आज सोमवार आहे, इथं ते उपोषण करतायत. त्या उपोषणाची माहिती आमच्या राज्याचे समन्वयक सन्माननीय सुरेशदादा ऐवळे यांना मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी प्रामुख्यानं हजर झालेले आमच्या जिल्ह्याचे युवक आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय वीरूभाया फाळके, आमच्या तालुक्याचे सरचिटणीस युवक आघाडीचे सागरदादा माने, त्याचबरोबर तालुक्याचे अध्यक्ष आमच्या आनंदराव यादव, जारकर साहेब, अभिजित सदाकळे. खरं वास्तविक आजचं या आंदोलनाला डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं प्रथम आम्ही पाठिंबा दिला आणि आदरणीय विलासराव सगरे यांचा यासाठी सत्कार केला, कारण ही स्मशानभूमी आहे. इथं जी माणसं हार किंवा फुल व्हायला येतात ती माणूस मेल्यावर श्रद्धांजली व्हायला येतात. पण हा एक एक वेगळा अवलिया माणूस आहे की मेल्या जिथं जिवंतपणी माणूस हा फार मोठ्या संकटातून किंवा दृष्टचक्रातून जगत असतो, पण निदान मेल्यावर तरी त्याला सुखासमाधानानं पुरायला तरी जागा चांगली असावी ह्या भावनेनं या ठिकाणी सभोवताली किंवा परिसरामध्ये जे झालेलं अतिक्रमण आहे ते दूर करावं अशा पद्धतीची मागणी घेऊन इथं त्यांचं आंदोलन चालू आहे. मला एका गोष्टीचं नवल वाटतंय की या सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेबांनी एक आदेश दिलेला आहे. या जागेची मोजणी ही या विभागाच्या प्रांताधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि या विभागाच्या तहसीलदारांनी इथल्या महसूलच्या जे विभागीय सर्कल म्हणून इथं काम करतात त्या सर्कलना इथल्या शासकीय जमिनीवर इथं स्मशानभूमीच्या जागेवर झालेल्या अतिक्रमण हे निष्कासित करण्याचं आदेश सुद्धा दिलेले आहेत. आणि असं असताना प्रशासकीय अधिकारी इथं काम करत नाहीत, त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची पायमल्ली करतात, त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवतात. म्हणजे ऐकतात कुणाचं हा मला खरा प्रश्न पडलाय. आम्ही आलोय ती इथं ह्यासाठी आलोय की जर जिल्हाधिकाऱ्याचे इथले तहसीलदार किंवा प्रांतांनी सांगितलेल्या आदेशाचं जर इथला तलाठी, इथला सर्कल जर ऐकत नसेल, बीडीओनं सांगितलेला जर इथला ग्रामसेवक ऐकत नसेल, तर ही ऐकते ती इथं कुणाचं, हे आम्ही विचारायसाठी ते आदेश आणि ती कागदपत्र ज्यावेळा आम्ही बघितली त्यावेळेला आम्हाला या गोष्टीचा एक प्रश्न पडला. एका गोष्टीचा मला खेद वाटतोय की या ठिकाणी या लेंगरे गावाला लाखो रुपये हे शासन जे देतं ती नागरी वसाहतीचं विकासासाठी जे लाखो रुपये इथं आपल्याला शासन देतं, त्या शासनानं दिलेल्या लाखो रुपयेचा खरं वास्तविक खर्च हा अनाठाई मार्गाने इथं होतोय. त्याचं कारण असं की इथं एक मागासवर्गीय दलित वस्तीची एक फार मोठी स्मशानभूमी, जसा इथला विषय आहे तसाच गाव कुसाबर आहे जो राहणारा दलित समाज आहे, त्या दलित समाजात सुद्धा हीच परवड पडलेली आहे की त्यांना सुद्धा स्मशानभूमी नाही. आणि मुळात आमची मागणी अशी आहे की आम्हाला काय साखर कारखाना सूतगिरण नको आहे, निदान मेल्यावर तरी आम्ही म्हणतोय जाळायला जागा द्या. जगताना आम्ही कुठेतरी जगू, पण जळताना, मेल्यावर जळताना तरी आम्हाला जागा द्या, म्हणून स्मशानभूमीची मागणी आहे. अशीच मागणी दलित समाजाने केली आणि त्या ठिकाणी स्मशानभूमी खरवास्ती उभा केली. त्या स्मशानभूमी उभा करणाऱ्या ठेकेदारांना जी स्मशानभूमी उभा केली होती, मी ऐकलं होतं की चिमण्याची आणि कावळ्याची गोष्ट, की ती पाऊस पडला आणि ती कावळ्याचं घर वाहून गेलं, अशा पद्धतीची जशी गोष्ट आहे त्याच पद्धतीची ही ते गोष्ट झालेली आहे. इथं दलित समाजासाठी बांधलेली स्मशानभूमी आहे ही खरं वास्तविक पावसात वाहून गेली आहे आणि त्याच्या पुढं जाऊन तिथं जी काय लोखंडपत्रा जी वाहून गेलेला गावलेला होता त्या लोखंडपत्र्याचा सुद्धा ह्यांनी लिलाव काढला, अशी एक धक्कादायक बातमी मला समजली. मी आता काही वेळापूर्वी या गावच्या ग्रामसेवकांना मी फोन केला. मी संबंधित विभागाचे सर्कल आहे त्यांना मी फोनवरनं या संदर्भातली सगळी माहिती घेतली, परंतु ते वरिष्ठांच्या आदेशाची वाट बघतायत. मग जर वरिष्ठांनी आदेश दिला असला तर ते जिल्हाधिकारी काय खोटे आहेत का, अशा पद्धतीचा प्रश्न या निमित्ताने माझ्या मनामध्ये येतो. आजच्या आंदोलनाला आज आम्ही पाठिंबा दिलेला आहे त्यांना डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, पण येणाऱ्या एक 2-4 दिवसामध्ये आम्ही इथं जी काय स्मशानभूमी वाहून गेलेली आहे, इथला काय बाकीच्या सिस्टीम झालेली आहे, यासाठी 12 किंवा 13 तारखेच्या दरम्यान विट्यामध्ये एक मोठं आंदोलन करतोय आम्ही आणि त्या आंदोलनामध्ये या सगळ्या गोष्टींचा पोलखोल हा त्या आंदोलनामध्ये निश्चितपणानं होणार आहे.
मी विलास सगरे, लिंगायत समाजाचा एक सदस्य म्हणून लिंगायत समाजाच्या जागेवर लगत हिस्सेदारांचे अतिक्रमण झालेलं आहे. या संदर्भात प्रांत अधिकाऱ्याच्या आदेशाने मोजणी कार्यालयाने मोजणी करून ते सिद्ध केलेलं आहे. त्याच्यावर तहसीलदारांनी 1.5 वर्षापूर्वी आदेश दिलेले आहेत. परिपत्रकाप्रमाणे त्यांनी ते अतिक्रमण निष्कासित करण्याच्या कामासाठी सर्कल यांच्याकडे सोपवलेलं आहे. त्यांचीसुद्धा काम करण्याची मानसिकता नाही, टाळाटाळ केली जाते. वेळोवेळी त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे, भेट घेतलेली आहे, तरी त्यांनी यात दुर्लक्ष केलेलं आहे. तर हे तातडीनं काम अतिक्रमण निष्कासित करावं, नाहीतर अतिक्रमणदारावर गुन्हे दाखल करावे GR प्रमाणे, अशी एक आमची मागणी आहे. त्या मागणीसाठी मी लिंगायत समाज लेंगरे इथं स्मशानभूमीत एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहे.